मी काय बनवते आज?
बोल बाई. आज बाई, आज मुळ्याची भाजी बनवणार आहे. मुळ्याची भाजी बनवते.
मुलाच्या पालाची भाजी.
हा, मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहे.
बरं.
तर ही अशी साफ करून घ्यायची, त्या काड्या नाही घ्यायच्या जास्त. काड्या घेतल्या का त्या करकर लागायच्या त्या लई. मग हे असा नुसता पाला पाला घ्यायचा आहे का, हे असा पाला पाला घ्यायचा नुसता, लय मस्त लागती. हिरव्या मिरच्या ते टाकून बनवायची भाजी.
साफ करून घेते ना आता?
हा, साफ करून घेते, कापून घेते ना पहिले. हे अशी कापून घेतली भाजी आणि अशा काड्या काढून घ्यायच्या बाजूला सगळ्या. काड्या नाही घ्यायच्या, काड्या घेतल्या का करकर लागत आहे त्यांनी वर काड्या. मग नुसता पाला पाला घ्यायचा. आता खळखळ पाण्यात धुवून काढते आणि शिजायची. काढून शिजायला टाकायची. शिजली का मग पिळून काढायची आणि पिळून मग सुकी बनवायची. हे तांब्याभर पाणी टाकीते शिजायला. आपण तांदूळची भाजी कशी बनवतो तशीच बनवायची शिजून. आता भाजी शिजती तोपर्यंत मी कांदा कापून घेते भाजीला फोडणीला. मुळं मी घरी भाजी लावायचे तेव्हा लई भाजी खायला भेटायची. आता याने त्या दिवशी 20 रुपयाला जुडी आणली, 40 रुपयाच्या दोन जुड्या आणल्या होत्या. मुळ्याची चटणी केली आणि आता ही पाल्याची भाजी बनवा म्हणलं. लसणाची कुडी घेते एक, हिरव्या मिरच्या घेते थोड्या. त्या भाजीला का कुणी कुणी खोबरं टाकतं, मी नाही टाकीत खोबरं, मी शेंगदाणे घालते भाजीला. खोबरं टाकल्यावर घरच्यांना आवडतच नाही कोणाला.
आपलं मेथीची भाजी कशी बनवते तशीच बनवते मी, हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे घालून. भाजी उकडली आता, शिरली, खाली उतरून ठेवते. आता इथं पाणी काढून घेते आणि या गार पाण्यात धुवून काढते, म्हणजे मला पिळून काढायची ना. तोवर आहे का मी या मिरच्या शेंगदाणे वाटून आणते, गार होती मग तोपर्यंत थोडी. फॅन लयच आवाज करतोय बाई, बंद तरी कर नाही, राहू दे, राहू दे, नाही मिरच्याला ठसका उठत जाईल. आई शेंगदाणे घेतले, थोडा थोडा लसूण घेतलाय, वाटून आणते. मी भाजी करते, भाजी एका तव्यातच करणार आहे. थोडी भाजी आहे ना, आणि दीदीने भरीत बनवलं होतं वांग्याचं, मग भाजी थोडीच बनवणार आहे मुळ्याची.
गॅस चालू केला.
तेल टाकून घेते थोडं. लसणाची फोडणी देणार आहे, थोडा लसूण खुडून घेतलेला आहे. गरम नाही झाला ना तेल, मला वाटलं तवा गरम आहे काय की. काय अशी भाजी आहे का पिळून काढायची. आपण तांदूळाची भाजी बनवतो तशीच करायची, पिळायची. लय थोडी झाली का ही दोन जुड्याची. म्हणून मी म्हणत असते, आपला घरचा भाजीपाला असला का आपल्याला मनाला वाटेल तेवढा आपण काढतो. आता पहिल्यांदा मुळा टाकला ते आलाच नाही, दुसऱ्यांदा मग नवीन बी आणून टाकलं तर आता मस्त मुळा आलाय. मग कधी जेवणासोबत मुळा खातं माणूस, भाजी बी आपल्याला पाहिजे तेवढी बनत आहे. ते विकत आणलं काही असं होतं.
तर लसूण लाल झालाय, कांदा टाकून घेते. आणि मिरची ते काय असं आबडधोबड वाटायचं, जास्त बारीक नाही वाटायचं. एक टमाटर कापून घेते. कांदा लाल होतोय ना, टमाटर वरून टाकलं तरी चालतंय. गावठी टमाटे असले का मग ते आंबट राहतात, त्यात लय रस राहतो. हे वैशाली टमाटे आहेत. टमाटर टाकून घेते आता. आणि हे मिरची वाटलेली टाकते. पिळलेली भाजी आता ही अशी टाकून द्यायची त्याच्यावर आता. लय मस्त लागती मुळ्याची भाजी, पाल्याची भाजी. मुळ्याची चटणी आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि तव्यात केल्यावरती भाजी तर चांगली, अजूनच चांगली लावती. काय माहिती का तव्यात काय आहे असं. ही कढईत केलेली तव्यावरची वेगळीच लागते. मस्त झाली भाजी, तोंडाला पाणी सुटलंय. मला लय आवडती मुळ्याची भाजी. मुळ्याची, मेथीची, हारा भाजीपाला मला सगळाच आवडतो. झाकून ठेवते थोड्या वेळ.
कोरडी पट झाली भाजी, आता गॅस बंद करून घेते. मालकाच्या त्यांच्या आंघोळ्या बिंगोळ्या उरात्यात, मग जेवण करून घेऊ. मस्त झाली भाजी. मला करडीच्या भाजीची ध्यान याद आलंय. करडीची भाजी अशीच मस्त होती. पाथरीची भाजी, पाथरी आहे रानगवत आहे शेतामधलं, पण त्याची भाजी पण अशी मस्त होती.
मुळीची भाजी.
मुळ्याची भाजी केली अजून स्नेहाने भरीत, वांग्याचं भरीत केलं.
मला पाहिजे.
जरा याच्यात घ्या.
तुम्हाला काय देऊ?
मुळ्याची भाजी छान झाली.
दोन्ही पण देते.
मला नको, मला नको, मला भरून दे.
लोणचं देऊ का जरा?
या गरम गरम मुळाची भाजी खायला.
तुला पाहिजे दादा लोणचं?
मग चपाती दे. लसूण नाही टाकलं याच्यामध्ये?
स्नेहाने नाही टाकला.
लसूण नाही टाकायला पाहिजे होता.
भरीत मध्ये कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, मस्त. तिला डब्याला न्यायचं होतं म्हणून बनवलं तिने आपलं गाय गडबडीमध्ये. बसत नाही बाई याच्यात.
लिंबू टाकले ना याच्यामध्ये.
भरीत देऊ का तुम्हाला थोडं? धरा ना, घ्या ना.
त्यांना खारं वांग आवडतं.
आता खार वांग उद्या बिद्या बनेल, नाही तर सोमवारी बनेल. खारं वांग आणि बाजरीची भाकर लय खावाटती त्यांना.
वांग लय छान लागलं, खारं वांग ते मस्त केलेलं, तांदळाची भाकरी भारी.
आता बोंबील थोडे बोंबील. आता एक दिवशी बोंबलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी करी.
तो नव्हती खाल्ली कधी भाजी ही? काय मुळ्याची?
हेलो, कौन बोल रहे हैं? हाँ, बोलो ना भाई. किधर से? तो लेकिन मैं अभी हूँ नहीं, मेरा गाड़ी बनाने के लिए मैं गैरेज में आया हूँ. हाँ. नहीं, उधर अभी मालूम नहीं दादा मेरे को, उधर फिर मैं गया ही नहीं दुकान पे आज. हाँ.